प्रमाणामध्ये आपल्याला अडचणी समोर जावं लागतंय. आपण सगळे शेतकरी आहोत, आपण सगळे गायांचं संगोपन करणारे आपण सर्वजण आपण आहोत. आपल्याला गोहत्या झाली पाहिजे हे आपलं मुळीच म्हणणं नाही. आपण त्याची कुणाची बाजू घेऊ शकत नाही, कारण की आपण जीव लावून सांभाळतो आपले जनावर, आपल्याला काही ते कधी वाटणार नाही. मात्र त्या कायद्यामुळे जो प्रश्न निर्माण झालेला आहे की आज भाकड गायींचं करायचं काय, हा सर्वात समोर प्रश्न आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे. जी म्हातारी गाय झाली आहे, लंगडी झालेली आहे, डोळा नाही, दूध देत नाही, अशा गायीचं करायचं काय, हा मोठा प्रश्न भाकड गायींचा निर्माण झालेला आहे. त्याला जोड म्हणजे आता गोरे जे जन्माला येतात आहे, फक्त संगमनेर तालुक्यातच जर कमीत कमी मी सांगतो, जास्त संख्या असू शकते, 5000 गोरे महिन्याला तालुक्यामध्ये जन्माला येतात, जास्त असेल पण कमी नाही. आणि मग ह्यांचं करायचं काय? 5000 महिन्याला जे जन्माला येतात हे काय वाढून मोठे करून त्याला काही शेतकऱ्याला त्याचा उपयोगही काही नाही होणार आहे. आणि मात्र हे बंदी आल्यामुळं हा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालाय. ग्रामीण भागात फार तीव्रता ह्याची खूप आहे. अनेक ठिकाणी तर रस्त्यावरती असे सोडलेले दिसतात, घाटांमध्ये त्या ठिकाणी दिसतात. मात्र जे शेतकरी आपले जे प्रामाणिकपणे खरं तर सांभाळतात ते साहेब फार मोठ्या प्रमाणावर दररोज 1-1, 2-2 लिटर दूध त्यांना पाजावं लागतं. महिनाभर सांभाळायचं म्हणजे तरी 60 लिटर दूध त्या गोऱ्याला जाणार आहे. आणि 60 लिटरचा जर हिशोब केला तर आपलं तुम्ही शेतकऱ्याचं तर किती आर्थिक नुकसान होतंय हा आपण विचार करा. मात्र आपल्या संकलनावरही त्याचा किती परिणाम होतोय हा देखील आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून शासनाने या तातडीने ह्या अतिशय गंभीर अशा प्रश्नावर त्या ठिकाणी शासनाने लक्ष घातलं पाहिजे. त्याला पर्याय व्यवस्था द्या. आपलं गोहत्या करा असं म्हणणं नाही, त्याला पर्याय व्यवस्था आम्हाला शेतकऱ्याला उपलब्ध करा.
त्यांनी शासनानं खरेदी करावं. गोरक्षक आहेत ना, गोरक्षक लावतात ना, त्यांनी खरेदी त्यांनी करायची, आपण नाही म्हणत हे करा.
नाही, पर्याय व्यवस्था नाही, पर्याय व्यवस्था आम्हाला करून द्या, बाकी आपल्याला.
हा नाही, पर्याय व्यवस्था त्यांनी घ्यावा आणि त्यांनी सांभाळावं.
तर अशा पद्धतीने शासनाकडे आपली ही मागणी या निमित्ताने मी करतो की पर्याय व्यवस्था आम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी करून द्यावी, अन्यथा खूप मोठं आर्थिक नुकसान आमच्या शेतकरी बांधवांचं होत आहे. दुसरं एक संकट आपल्या समोर येतंय ते म्हणजे लंपीचं. लंपी 2 वर्षापूर्वी आलं होतं, त्यात बरंचसं नुकसान झालं, अनेक गाया त्यामध्ये दगावल्या, वासरं दगावले. या वर्षी पुन्हा आलेला आहे, आपल्याकडेच नाही संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये आलेला आहे. मात्र थोडी तीव्रता कमी आहे, पण ज्या पद्धतीने गेल्या वर्षी शासनाचं लक्ष होतं, लसीकरण झालं होतं, लसी उपलब्ध करून दिलं, तर या वर्षी मात्र तसं चित्र दिसत नाहीये. आम्ही अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा करतोय, लसी उपलब्ध करून द्या, लसीकरण डॉक्टरांच्या माध्यमातून लवकरात लवकर करून घ्या, मात्र तिथं फार निराशा त्या ठिकाणी दिसते. तर शासनाने लंपीवर देखील तातडीने काहीतरी निर्णय करावा असं आपण या ठिकाणी मागणी करूयात. फार वेळ घेणार नाही, मात्र एक पत्र आपल्याला त्या ठिकाणी आले सालाबाद प्रमाणे मंगळापूर डेअरीचं शंकरराव वाळेंचं पत्र त्या ठिकाणी.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, V King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.